तुकाराम महाराज म्हणतात की निर्लज्ज माणसाची जर आपण फजिती केली तरच ते आपली खोड विसरतात. आणि म्हणून काय म्हणतात, बरगासाठी खादले शेण, मिळता अन्न न संडी, फजिती तो केला आहे, ताडन साहे गौरव, ओढाळाची ओंगळ ओढी, उगी सोडी नव जाय, तुका फजिती करी बुचा, विसरे कुचा खोडी तेने. तर दुष्काळात धान्य मिळत नव्हते, उपाशी पडले आणि म्हशीने काय खाल्ले, बरग खाल्ले, बरग नावाचे तृणधान्य खाल्ले, तर ते रवंथाला येत नाही, ते रवंथ करता येत नाही. तसेच ते म्हशीच्या शेणातून बाहेर पडते. ते शेण बरग मिळावेत म्हणून एकाने दुष्काळात खाल्ले, पण शेण खाण्याची सवय लागली. पण दुष्काळ निवारण झाले तरीही त्याने शेण खाण्याची वाईट सवय काही सोडली नाही. अशा मूर्खाला कितीही मार दिला, कितीही त्याची फजिती केली तर त्याचे त्याला काहीच वाटत नाही. ओढाळ जनावराला नासधूस करणे आवडते, कचरा खाणे आवडते, त्याची खोड आपल्या आपण जात नाही, त्याचा त्याला गौरवच वाटतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, अशा निर्लज्ज माणसाची चांगली फजिती केली तरच ते आपले खोड मोडतात. आणि म्हणून त्या माणसाला वटणीवर आणण्यासाठी त्या पद्धतीनेच आपण त्याच्याशी वागलं पाहिजे असं सांगतात. रामकृष्ण हरी.